तुम्ही पाहत आहात Live Ashoka Times.
समोर आणावीत असं माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या सूचना आहेत. अतिशय
सर, एक ग्रुप. सर, सर, थोडस मागे. दादा, दादा.
पीठ आपल्या मार्गदर्शक मान्य जिल्हाधिकारी Shri Vivek Johnson sir, additional collector Ashwini Jarange Sonawane madam, माजी आमदार पृथ्वीराज साठे साहेब, संतोषजी मुंडे साहेब, राजकिशोर मोदी साहेब, माजी नगराध्यक्ष दीपक वजाले साहेब, एस डी ओ, बाकी पाटील मॅडम, बाकी व्यासपीठच्या सर्व मान्यवर आणि माझ्यासमोर बसलेले सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, सर्व पंच आणि बाकी सर्व शिक्षक शिक्षिका आणि आपल्या जिल्हा परिषद आणि बाकी यंत्रणेच्या सर्व कर्मचारी, बाकी सर्वांना नमस्कार. आज एक आनंदाची गोष्टी आहेत, आपल्या बीड जिल्ह्यामध्ये इतका छान पद्धतीने आपण जिल्हा स्तरावरच्या क्रीडा स्पर्धा आपण आयोजन करत आहेत. जिल्हा परिषदच्या जिल्हा परिषद सेस निधीतून आपण याला सपोर्ट केलेलं होतं. ह्याच्याबद्दल सांगायचं असेल, दिव्यांग कल्याण विभागाच्या संदर्भात सांगायचं असेल, दोन हजार पंधराच्या जे कानून आलेलं होतं दिव्यांग कल्याणसाठी, त्याच्यानंतर शासनाच्या प्रशासनाच्या एक दृष्टी आहेत, एक म्हणजे दिव्यांग कल्याणाला आपण कशा तरीकेचे पाहतो त्याच्यामध्ये खूप बदल झालेले आहेत. त्याच्या एक एक्झाम्पल सांगतो मी. आज रोजी मी हे भाषण देताना माझ्या सोबत ही शिक्षिका तुम्हाला त्याच्या साईन लँग्वेजद्वारा तुम्हाला एक्सप्लेन करत आहेत मी काय भाषण देत आहे. म्हणजे कुठलाही गोष्टी असू दे, कुठलाही भाषण असू दे, कुठलाही समाजच्या काही गोष्टी असू दे, ते दिव्यांगाला पण मिळायला पाहिजे, त्याचं आस्वादन व्हायला पाहिजे, ते त्यांचा हक्क आहेत. हे जो आयडिया आहे ते दिव्यांग कल्याण जो ऍक्ट आहे दोन हजार पंधराचा, त्याच्याद्वारा आपल्या प्रशासनावर म्हणजे नोंदी झालेल्या आहेत. ह्याच्या अनुषंगाने आपल्या जिल्हा स्तरावर तुम्ही पाहिले असेल दिव्यांग विभागासाठी म्हणजे आदरणीय मुंडे साहेब मागाशी बोलत होतं, दिव्यांग कल्याण विभाग म्हणून एक वेगळा विभाग सुद्धा आपण निर्मिती झालेला आहे पूर्ण राज्यस्तरावर. आपल्या जिल्हा स्तरावर एक दिव्यांग अधिकारी, सक्षमीकरण अधिकारी म्हणून पाटील मॅडमचा ऑर्डर सुद्धा काढलेला आहे. वेगळ्या डिपार्टमेंट काढून आपण दिव्यांग कल्याणासाठी आपण नेहमी कटिबद्ध आहोत. हे सांगून ह्या वर्षामध्ये आपण पूर्ण आपल्या शाळामध्ये एक सर्वे केलेला आहे.
जवळपास साडेपाच हजारच्या आसपास दिव्यांग विद्यार्थी आहेत म्हणून आपल्या सर्वेच्या आधारे आपण अनालाइज केलेलं आहे. हे साडेपाच हजार विद्यार्थ्याला कशी आपल्याला युडीआयडी कार्ड देता येईल त्याचा विचार आपल्या म्हणजे त्याचा विचार होतं. आणि माननीय जिल्हाधिकाऱ्याच्या मार्गदर्शनाखाली आपण सिव्हिल सर्जनच्या ऑफिसच्या माध्यमातून आपले जो विशेष शिक्षक आहेत त्यांचा पुढेकार घेऊन त्यांनी पुढेकार घेऊन हे सर्व विद्यार्थ्यांना आपल्याला कशी युडीआयडी कार्ड देता येईल त्याचं नियोजन केलं. मागील दोन महिन्यापासून आपण कॅम्प लावत आहेत. सर्व तालुका स्तरावर आधी कॅम्प लावलेले होते, लेकिन त्याच्यामध्ये थोडा प्रॅक्टिकल डिफिकल्टी वाटलेलं होतं. त्याच्यानंतर आपण जिल्हा स्तरावर कॅम्प लावायला साठी सुरू केलं. आणि मी सांगायला साठी इच्छितो, मागील दोन महिन्यामध्ये जवळपास पाचशेच्या आसपास विद्यार्थ्यांचं कार्ड आपण काढलेले आहेत आणि बाकी विद्यार्थ्यांचा सुद्धा कार्डचा जे प्रोसिजर आहे म्हणजे ऑलरेडी तपासणी झालेल्या आहेत, ते कार्ड द्यायलासाठी पुढचं प्रोसिजर चालू आहेत. माझा अपेक्षा आहे की साडेपाच हजार पैकी जे एलिजिबल असलेले सर्व विद्यार्थ्याला कार्ड उपलब्ध करून द्यायलासाठी आपल्या पूर्ण प्रशासनाचा टीम म्हणजे कार्यरत आहोत. हे सांगून पुढच्या गोष्टी, हे कार्ड मिळालेल्या विद्यार्थ्यासाठी शिष्यवृत्ती योजना खूप महत्वाचं आहे, क्योंकि शासन बरेच योजना राबवत आहे ते लेकिन विद्यार्थ्यापर्यंत पोहोचायला पाहिजे, ते आपण प्रशासनाच्या वतीने इम्प्लिमेंटेशन करावं लागेल. ह्या वर्षामध्ये आपण आपल्या शिष्यवृत्ती योजनासाठी जे एलिजिबल असलेले विद्यार्थी, एकही विद्यार्थी त्याच्यातून म्हणजे सुटू नये म्हणून त्याच्याप्रमाणे आपण काम करत आहेत. मला अपेक्षा आहेत या वर्षा अखेरपर्यंत जे काही एलिजिबल दिव्यांग विद्यार्थी असतो सर्वांना स्कॉलरशिपचा लाभ मिळेल आणि पुढच्या सर्व वर्षामध्ये त्यांना लाभ मिळेल असं माझं अपेक्षा आहे. इतका सांगून दिव्यांग विभागाच्या अंतर्गत आपण घरकुलच्या हाऊसिंगच्या स्कीम असेल तरी सुद्धा दिव्यांग विभागासाठी आपण स्पेशल केअर देत आहेत. जिनका अपेक्षा आहेत, जिनका अर्ज आहे त्यांना आपण प्रायोरिटीपणे देत आहेत. आणि आपल्या जिल्हा परिषदमध्ये सुद्धा जे काही दिव्यांग कर्मचारी असतो, जे काही दिव्यांग अधिकारी असतो त्यांचा पुन्हा युडीआयडी कार्ड तपासणी करणे, जेणेकरून एकही बोगस दिव्यांगाचा अधिकारी, दिव्यांगचा लाभ घेतलेला अधिकारी असू दे, कर्मचारी असू दे, आपल्या ऑफिसमध्ये नसायला पाहिजे, हे आपण प्रतिज्ञा घेतलेलं आहे. त्याच्या प्रोसिजर सध्या चालू आहेत. असं सांगून दिव्यांग कल्याणसाठी पूर्ण प्रशासन सज्ज आहोत. स्टेट स्टेटकडून सुद्धा त्याचा पाठपुरावा सध्या चालू आहे. दिव्यांग विभागाचा सेक्रेटरी तुकाराम मुंडे सर बीड जिल्ह्याचा आहे, त्यांचं विशेष लक्ष बीडमध्ये आहेत. आणि सांगायचं असेल मी जिल्हाधिकारीला सुद्धा कौतुक करतो आणि सर्व व्यासपीठाला कौतुक करतो. म्हणजे आज रोजी इतका इम्पॉर्टन्स देऊन, म्हणजे जिल्हाधिकारी आहेत, बाकी सर्व यंत्रणा आज रोज ॲडिशनल कलेक्टर आहेत, एसडीओ आहेत, प्रशासनाच्या वतीने सर्व यंत्रणा, समाजाच्या वतीने सर्व माजी आमदार आहेत, माजी नगराध्यक्ष आहेत, मुंडे साहेब आहेत, सर्वांनी आज रोजी आपल्यासोबत उपस्थित आहेत. याचा मिनिंग आहे की दिव्यांगासाठी आपण इतका म्हणजे त्याचा भूमिका म्हणजे त्यांचा रोल इतका मोठा आहे म्हणून समजून घेतलेले आहेत, समाज सुद्धा समजून घेतलेले आहेत, प्रशासन सुद्धा समजून घेतलेले आहेत. याचं उत्तम उदाहरण आहेत आज तुम्ही जो पाहणारे आज रोजीचा हे सदस्य सदस्य.
आणि इतकं सांगून पुढील तीन दिवसात तुम्ही सर्वांनी एक उत्सव सारखे हे साजरा करावे. तुमचा हक्काचा दिवस आहे ते तीन दिवस आणि या तीन दिवसामध्ये तुम्ही ॲक्च्युअल साजरा करावे. आणि या तीन दिवसामध्ये जो पार्टिसिपेट करणारे पाचशे विद्यार्थ्यांना मी सर्व अप्रिसिएशन करतो, कौतुक करतो. पार्टिसिपेशन करणारे आणि जिंकणारे सर्व लोकांना मी अप्रिसिएशन करतो. आणि पुढील जे होणारे जे स्टेट स्तरावरच्या जे स्पर्धा आहे त्याच्यामध्ये बीड जिल्ह्याचं नाव नेहमी प्रथम स्थानवर व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही सर्वांनी प्रॅक्टिस करावे. इतकं सांगून मी माझा दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमासाठी उपस्थित माझे सहकारी Jitin Rahman, additional collector Ashwini ma'am, Santosh Mundeji, माजी आमदार, माजी नगराध्यक्ष, त्यासोबत प्रिया राणी पाटील मॅम, त्यासोबत मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि आमच्या अठ्ठेचाळीस शाळांमधून या क्रीडा स्पर्धासाठी इकडे जमलेला सर्व विद्यार्थी, सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, सर्वांना सर्वप्रथम मी या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो आणि जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक महोत्सव याचा उद्घाटन केला असे मी जाहीर करतो. आता माझ्या पूर्वी जो दोन भाषण झाला होता त्यामध्ये दिव्यांग विद्यार्थी आणि दिव्यांगच्या दृष्टी आणि समाज या दृष्टिकोनातून दिव्यांगला बघतात, यामध्ये कसे परिवर्तन झाला, कसे एक नवीन दिशा झालेलं आहे, याच्याबद्दल माननीय मुंडे संतोषजी आणि माननीय सीओ साहेब स्पष्ट सांगितलेलं आहे. आपण आधी दिव्यांगला आपण विकलांग म्हणत होतो आणि नंतर गव्हर्नमेंटनी तसे त्यांच्या भूमिका स्पष्टीकरण केला की तो वाक्य, तो शब्द चुकीचा आहे, तुम्ही दिव्यांग हे शब्द वापरला पाहिजे. आपण नेहमी सांगतात, ईश्वर जेव्हा आम्हाला इकडे पाठवतात सर्वांच्याकडे एक एक गुण असतात, सर्वांच्याकडे, माझ्याकडे असतात, तुमच्याकडे असतात, कोणी अभ्यासमध्ये चांगला असतात, कोणी क्रीडामध्ये चांगला असतात, कोणी कलामध्ये चांगला असतात. प्रत्येक विद्यार्थीकडे, प्रत्येक मनुष्यकडे प्रत्येक गुण असतात आणि नेहमी आपण त्यामध्ये शिक्षकांच्या भूमिका खूप खूप जास्त असतात, महत्वपूर्ण असतात. कारण असं आहे की आपण असे सांगतात शिक्षक हे शिक्षक मार्फत विद्यार्थीमध्ये जे गुण असतात हे ओळखला पाहिजे म्हणून. आणि एक सेईंग असे असतात की a student will have thousand faculties of mind and teaching is the discovery of that. म्हणजे प्रत्येक विद्यार्थीला गुण असतात आणि शिक्षक म्हणजे त्या शिल्पकार असतात ज्या विद्यार्थीच्या गुणला वाव देऊन त्याला भविष्यामध्ये सक्सेस होण्याचा मार्ग हे दर्शवला पाहिजे. त्यामुळे मला असं वाटतंय की इकडे सर्व शिक्षक मंडळी जमलेला आहे, तुमचा जबाबदारी खूप मोठा आहे.
तुमच्या सर्व आमच्या विद्यार्थीचा त्या कुठला कुठला क्षेत्रामध्ये पुढे जाऊ शकतो याचा एक विश्लेषण करून सर्वांना प्रचोदन देण्याचा हे जबाबदारी हे तुमचं आहे. आणि त्यासाठी आमच्या समोर सुद्धा भरपूर उदाहरण आहे. म्हणजे आता तुम्ही हेलन केलरचं सांगितलं, आता तुम्ही कुठलाही क्षेत्र तुम्ही भारतामध्ये घेतला असेल तर त्यामध्ये दिव्यांग माणूस खूप पुढे गेलेला आहे. आणि आता सर्वजण सांगितलं, शासननी सुद्धा दिव्यांग व्यक्तीचा त्यांच्या सर्व मुद्दे, सर्व योजना हे त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे म्हणून खूप मेहनत घेतात. त्यासाठी आता सर्व इमारत सुद्धा सर्व इमारत सुद्धा आपण ॲक्सेसिबल असायला पाहिजे, म्हणजे सर्व इमारतला सुद्धा दिव्यांग विद्यार्थी व्यवस्थित गेला पाहिजे म्हणून त्यासाठी सुद्धा आपण त्यामध्ये मोहीम घेत घेतलेला आहे. आता तुम्ही एक बीड जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून बघितलं असेल तर बीड जिल्ह्याच्या जवळपास आपण पॉप्युलेशन लोकसंख्या पंचवीस लाख गृहीत करू. तसे गृहीत केला आपण नेहमी सांगतात की तीन ते पाच टक्के हे पॉप्युलेशनच्या सॅम्पल साईजमध्ये दिव्यांग असतात म्हणून. तसे बघितलं असेल तर बीड जिल्ह्यामध्ये एक लेखा लेखा एक लाखापेक्षा जास्त दिव्यांग असावा. पण आपण जेव्हा युडीआयडीचे कार्ड बघितला तेव्हा सुद्धा आमच्याकडे मी आता विचारत होता त्रेचाळीस हजार युडीआयडी कार्ड वाटप केलेलं आहे. म्हणजे काय अर्थ आहे की आमच्या आयडियली आमच्याकडे एक लाखापेक्षा जास्त दिव्यांग असायला पाहिजे, आपण फक्त तीस ते चाळीस टक्के काम केलेलं आहे. म्हणजे अजून मोठ्या प्रमाणे काम चाळीस साठ टक्के काम करण्यासाठी आमच्या समोर बाकी आहे. त्यामध्ये सीओ साहेब सुद्धा आता खूप डिटेलमध्ये सांगितलं आहे कुठल्या पद्धतीने आपण त्याचं नियोजन करत आहे. आमचा पहिला मुद्दा आहे की आपण दिव्यांग विद्यार्थी असेल, दिव्यांग माणूस असेल त्याला आपण युडीआयडी कार्डचं वाटप करायला पाहिजे. त्यासोबत सर्व शासनच्या योजना त्यांच्या दारपर्यंत कसे देऊ शकतो याचा सुद्धा आपण मेहनत जिल्हा प्रशासन मार्फत घेत आहे. मी दर महिन्याला सीओ साहेब प्रियाराणी पाटील मॅम असेल, माझा सर्व एसडीओ, बीडीओ, सर्व प्रशासकीय यंत्रणा असेल त्यांच्यामार्फत आपण बैठक घेतात. आता आपण खूप असे सॅच्युरेशन मोडमध्ये म्हणजे सर्व स्कीममध्ये दिव्यांगला प्रायोरिटीमध्ये कसे आपण इन्क्लूड करू शकतो याच्या सुद्धा आपण मेहनत घेत आहे. त्यासोबत युडीआयडी कार्ड इश्यू करण्यामध्ये सुद्धा मोठा एक बॅकलॉग होता, म्हणजे आपण फक्त सिव्हिल हॉस्पिटल आणि एसआरटीआर मध्ये मेडिकल कॉलेजमध्ये युडीआयडी कार्ड डिस्ट्रीब्यूट करत होता. पण आता भरपूर ठिकाणी आपण डिसेंट्रलाइज करून म्हणजे तालुका स्तरावर तुमच्या कॅम्प्स घेऊन कसे आपण जास्त प्रमाणे लोकांना युडीआयडी कार्ड कमी मेहनतमध्ये देऊ शकतो याच्या सुद्धा आपण मोहीम खूप चांगल्या पद्धतीने घेत आहे. त्यामुळे याचा सर्वांचा फायदा शिक्षक आणि इतर सर्व तुमच्या संघटना असेल, तुमच्या सर्व लोक याचा फायदा घेतला पाहिजे. जेव्हा आपण दिव्यांगच्या एक सर्वांगीण विकासचा मुद्दा बघितला असेल तर आता मी डाटा बघत होता, दिव्यांगच्या पन्नास टक्के दिव्यांग लोक हे शिक्षणपासून वंचित असतात, नव्वद टक्के दिव्यांग लोक हे बेरोजगार असतात. म्हणजे तुमचे एक सर्वांगीण विकास होणं एक खूप महत्वपूर्ण आहे. आणि तुम्ही तेव्हा बघितलं असेल शासनच्या सर्व योजनामध्ये आपण दिव्यांगला प्रायोरिटीमध्ये लाभ देतात आणि दिव्यांगच्या कौशल्य कसे वाढवू शकतो, दिव्यांगच्या शिक्षण कसे मध्ये बंद ना झाला पाहिजे त्यासारखं सुद्धा आपण मेहनत घेतात. आता पीएम विश्वकर्मा असेल, आता पीएम ईजीपी असेल, सीएम ईजीपी मध्ये आपण खर्च जेव्हा देतात तेव्हा सुद्धा आपण दिव्यांग असेल तर प्रायोरिटीमध्ये देतात. मला सर्व विद्यार्थी बांधव आणि तुमच्या शिक्षक, मला तुमच्याकडून असे एक विनंती असेल, तुम्ही कधी डिमोटिवेटिंग नाही झाला पाहिजे. एकच मुद्दा आहे, भरपूर उदाहरण समोर आहे जो दिव्यांग असताना सुद्धा त्यांच्या शक्ती ओळखून तो पुढे गाऊन पुढे भविष्यामध्ये जाऊन सक्सेसफुल झालेला आहे. त्यामुळे माझा पहिला मुद्दा असेल, तुम्ही तुमच्या अडचणीवर मात कसे करू शकतो आणि तुम्ही पुढे जाऊन क्या क्या करायला पाहिजे याच्या एक स्पष्ट प्लॅनिंग हे तुमच्याकडे असावं. आणि हे प्लॅनिंग नियोजन करण्यासाठी मला असं वाटतं की शिक्षक यामध्ये खूप महत्वपूर्ण असतात. यामध्ये फक्त कोण कोण हात वर करू शकतो जो मोठे होऊन क्या क्या मी बनवण्यासाठी तयारी घेतल्या तसे किती लोक आहे, एकदा हात वर करू शकतो का? तुम्ही सांग सांगावं लागेल तुम्हाला. हा, तुम्ही मोठे होऊन क्या क्या बनवायचं आहे, तो क्या बनायचं आहे तसे तुम्ही निर्णय घेतला असेल तर तुम्ही हात वर करा. कोणी उभा राहून मला सांगू शकतो का? कोण सांगू शकतो मला? तुम्ही सांगणार आहे का? कोणी कोण सांगू शकतो मला? तिकडून बोला ना, तिकडून बोला ना, बोला तुम्ही बोला, तो चेअरमन तुम्ही बोला ना. मोठं होऊन तुम्ही क्या बनवायचे तुम्हाला?
क्लास वन अधिकारी.
क्लास वन अधिकारी, व्हेरी गुड. तुम्ही
क्लास वन अधिकारी.
व्हेरी गुड. तुम्ही मित्र आहे म्हणून तुम्ही दोन्ही सोबत जाणार आहे का? हा? अजून कोणी? अजून कोणी? अजून एक सांगा ना, तिकडे सांगा ना, बोला. पोलीस, हा व्हेरी गुड.
माझा एकच मुद्दा आहे, तुम्ही एक स्वप्न प- बघितला पाहिजे आणि त्या स्वप्नासाठी तुम्ही किती अडचण असो, तुमच्या कित- कुठलाही अवघड परिस्थिती असो, त्यामध्ये मात करून तुम्ही तुमच्या, नाही, कोण सांगत आहे?
बनायचे police.
Very good, very good, very good, very good. तिकडे दिले त्यांना, तिकडे द्या. क्या बोल सांगितलं? चित्रकार. Very good, very good. माझा एकच मुद्दा आहे, तुम्ही भविष्यामध्ये एक स्वप्न बघितला पाहिजे आणि तो- त्या स्वप्नासाठी तुम्ही
डॉक्टर.
ओके, ठीक आहे, आपण बाकी नंतर ऐकू, पण तुमच्या डोक्या तुमच्या मनात असावा की तुम्ही पुढे जाऊन क्या बनवायचे आहे म्हणून. त्यामुळे माझा एकच प्रश्न अ, विचारधारा आहे की तुम्ही तुमच्या स्वप्नसाठी तुम्ही अम, अ, प्रयत्न करायला पाहिजे आणि तुमच्या कित- कुठलाही अवघड परिस्थिती असो, तुम्ही त्या सर्व परिस्थितीमध्ये मात करून तुम्ही पुढे घेतला पाहिजे. त्या पर- प्रवासामध्ये तुमच्या सोबत देण्यासाठी प्रशासन शंभर टक्के तुमच्या सोबत असणार आहे. तुमच्या कुठलाही अडचणी असो, कुठलाही विषय असो, कधी तुम्ही आमच्या सोबत संपर्क करू शकतो. आता मला इकडे बसताना मला माझ्याकडे आता इकडे आमच्या बीड जिल्ह्यापासून जो पॅरा ऑलिम्पिक्समध्ये गेलेला आहे, जो राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये गेला, त्यांचं नाव वगैरे दिलं होता मला माझ्याकडे, सय्यद सलीम, कैलास, सिद्धेश्वर शेलके, श्रावणी उपाडे. सर्वांना मी अभिनंदन करतो आणि हे सर्वजण आमच्यासाठी प्रेरणास्थान आहे. सर्वजण आमच्यासाठी प्रेरणास्थान आहे. मी नेहमी मी सांगितल्याप्रमाणे कधी कधी तुम्ही क्रीडाच्या क्षेत्रामध्ये जातात, कधी कधी तुम्ही अ, शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये जातात, कधी तुम्ही कलाच्या क्षेत्रामध्ये जातात, पण तुम्ही कुठलाही एक क्षेत्र निवडला पाहिजे, त्यासाठी तुम्ही मदत करायला पाहिजे. आणि या क्रीडा स्पर्धासाठी तुम्हाला सुद्धा माहिती आहे की नेहमी तुमच्या स्कूलच्या वातावरणापेक्षा एक चांगलं वातावरण तुम्हाला इकडे तुम्हाला इकडे मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही तीन दिवस तुम्ही चांगल्या पद्धतीने एन्जॉय करायला पाहिजे, मस्ती करायला पाहिजे आणि तुमच्या इतर जो मित्र जो इतर स्कूल्सपासून आले त्यांच्यासोबत तुम्ही मिंगल करायला पाहिजे. आपण पार्टी पार्टिसिपेट करणं हे पहिला मुद्दा आहे, म्हणजे सहभाग होणे पहिला मुद्दा आहे. म्हणजे जिंकलो असो, हारलो असो, काही काही मुद्दाच नाहीये. त्यामुळे सर्वांना मी शुभेच्छा देतो. सर्व स्पर्धक चांगल्या पद्धतीने तुम्ही या क्रीडा स्पर्धाचा आस्वादन घेतला पाहिजे आणि परत एकदा इथे चांगल्या पद्धतीने या क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन केलं केल्याबद्दल मी समाज कल्याण विभाग आणि जिल्हा परिषद आणि सीईओ साहेबांना मी अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.